नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर म्हणजेच माणसातला देवमाणूस. इतर वेळी अनेकदा डॉक्टरविषयी आपण नकारात्मक गोष्टी ऐकत व पाहत असतो. असाच एक प्रकार बदलापूर पश्चिम येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी घडला आहे. येथे आरोग्यविषयी अनेक दिवसांपासून नागरिकांमध्ये असंतोष असल्याने याच गोष्टीला लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व स्टाफ यांना झोपा काढा असे म्हणत गादी व बिछाना भेट दिला. काय म्हणाले आंदोलनकर्ते, पहा ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
की आम्ही कुठल्याच प्रकारचं पाण्याचं कनेक्शन यांचं बंद केलेलं नाही आहे, परंतु जेव्हा इथं आम्ही येतो ते म्हणतात आमच्याकडे पाणी नाही आहे म्हणून आम्ही डिलिव्हरी करू शकत नाही. या हॉस्पिटलची कस्ता हालत झालेली आहे, प्लॅस्टर निघालेली आहे, वरची पाण्याची टाकी यांना विचारा, वॉशरूमची एवढी खराब परिस्थिती आहे की तुम्ही आता जाऊ शकत नाही आहे. माझा एवढंच यांना विनंती होती की तुम्ही महाराष्ट्र सरकारची आरोग्य विभागाची काय कुठल्या पद्धतीचा पाठपुरावा कागदपत्री केलेला आहे की जेणेकरून इथं बदलापूरच्या शहरातील गोरगरीब आदिवासी या लोकांना, गरोदर मातांना न्याय मिळेल, आरोग्य चांगलं मिळेल. पण त्यात ते अपयशी ठरलेले आहेत, कुठल्याच प्रकारचा जबाब देत नाहीत, उत्तर देत नाही आहेत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही फुकटचा सरकारचा पगार घ्या आणि झोपा, आराम करा. म्हणून तुम्हाला गाद्या दिल्या, बेडशीट दिल्या आणि उश्या दिल्या, आता तुम्ही झोपा, कारण की तुम्ही काही करू शकत नाही आहे. माझा आरोप एक आणखी आहे या सगळ्या लोकांवरती की इथनं गरोदर मातांना सोनोग्राफीसाठी खाजगी केंद्रावरती पाठवण्यात येते, याचा पुरावा आहे माझ्याकडे, परंतु जास्त येत नाही, त्यांच्या नोकरीवरती गदा येईल. कारण की इथं जेव्हा गरोदर माता येतात तेव्हा सरकारी सोनोग्राफी सेंटर जे आहे उपजिल्हा रुग्णालयात तिथं त्यांना पाठवलं येत नाही, तिथं फुकटात होते आणि हे पाठवतात तिथं 1600 रुपये 1400 रुपये खाजगी सेंटरला बदलापुरात जे आहेत इथून तिथं रेकमेंड केले जाते. गोरगरिबांचा तो आर्थिक फटका देण्यामध्ये, नाहक त्यांना त्रास देण्यामध्ये या डॉक्टरांचा फार मोठा हात आहे. आता बाकीचे प्रश्न त्यांना विचारा तुम्ही. आता पुन्हा विनंती करतो की आता तुम्ही काम करू शकत नाही आहे, हा सगळा दिखावा चाललेला आहे, तुम्ही पुन्हा झोपा इथं आणि आराम करा. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही इथं त्यांना गाद्या दिलेल्या आहेत, आराम करा. मी सगळा पुरावा तुमच्याकडे आतापर्यंत दिलेला आहे, महाराष्ट्र जीवनचा दिलेला आहे, ग्रामीण ग्रामपंचायतमध्ये किती गरोदर मातांची प्रसूती होते ते दिले आहे. आणि तुम्ही यांना विचारा की गेल्या 7 महिन्यामध्ये इथून किती महिलांना प्रसूती केलेली आहे किंवा गरोदर माता किती प्रसूत झालेल्या आहेत. ते बाकीचं बघा, तिथं हजेरी पत्रक जे आहे सूचना त्यांना तुम्ही ते मागू शकता, आपला अधिकार आहे तो की हे जे जे लिहिलेलं आहे तपासणी नोंदवही, गर्भपात नोंदवही, केसवही, त्यांनी त्याचा रेकॉर्ड ठेवलेला आहे का? रेकॉर्ड
आपल्या बदलापूर गावामध्ये हे वैद्यकीय हॉस्पिटल आहे. इथे आजूबाजूच्या आदिवासी लोक येतात, गरीब लोक आहेत, त्यांना डिलिव्हरीसाठी हे हॉस्पिटल उपलब्ध करून दिलं आहे गव्हर्नमेंटने. पण इथले जे डॉक्टर आहेत ते अजिबात ह्या लोकांची डिलिव्हरी करत नाहीत, बाहेर पाठवतात. ते बोलतात आमच्या इथं पाणी नाही आहे, आमच्या इथं सुविधा नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे तुमची डिलिव्हरी करू शकत नाही. ते गरीब गोरगरीब ज्यांना खायला मिळत नाही ते लोक बाहेर कशी डिलिव्हरी करणार? आणि दुसरा विषय असा आहे की त्यांची जी सोनोग्राफी असते ती सोनोग्राफीचा पण खर्च हा गव्हर्नमेंट करू शकत नाही गरीब लोकांचा, ते बाहेर पाठवतात आणि बाहेर जे 1400-1500 जो चार्ज असतो तो गरीब लोक करतात. मग आणि हे डॉक्टर ते ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये पाठवतात, ह्याच्यामध्ये नाही पाठवत की जे गव्हर्नमेंट सुविधा त्या लोकांकडे नाही पाठवत, कारण मग हे लोक प्रायव्हेटमध्ये पाठवत, ह्यांचं काही कमिशन आहे का त्या एजन्सी वगैरे? हे चुकीचं आहे कुठेतरी. त्यासाठी ह्यांना मी हे काम करू शकत नाही. तर हे लोक इथे राहायचा ह्यांचा हे पण नाही आहे, म्हणजे राहायचा ह्यांचा अधिकार पण नाही ह्या पदावर. त्यासाठी त्यांना आम्ही गाद्या देऊन झोपा काढा, फक्त पगार घेता गव्हर्नमेंटचे आणि झोपा काढताय आणि लोकांची काही तुम्ही मदत करू शकत नाही. तर अशा लोकांचा मी धिक्कार करते. आणि दुसरी गोष्ट आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ह्यांची आमची पूर्ण टीम ह्यांचं ॲक्च्युली आम्ही कंप्लेंट करेल वरिष्ठ लोकांच्याकडे.
की इथले डॉक्टर जो स्टाफ आहे ना तो अक्षरशः निष्क्रिय आहे, निष्काळजी आहे. आता हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं महिलांची प्रसूती होते, डिलिव्हरी होते. गेल्या 7 ते 8 महिन्यात इथं फक्त 6 ते 7 महिलांची प्रसूती झालेली आहे. वास्तविक पाहता 4 लाख लोकसंख्या असणारं हे बदलापूर शहर आहे. कारण की आदिवासी भाग, गोरगरीब भाग जो आहे खूप मोठ्या प्रमाणात इथे येतो, परंतु इथल्या स्टाफ जो आहे तो रात्री 8 वाजता या हॉस्पिटलला कुलूप असतो आणि सांगतो आमच्याकडे पाणी नाही आहे, पाण्याचं 9.5 लाख रुपयाचं बिल झालेलं आहे. ते कुठल्याच प्रकारचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कनेक्शन कट न करता इथं पाण्याची सेवा ठेवली आहे, तरी हे म्हणतात आमच्याकडे पाणी नाही आहे. लोकांना, गरोदर मातांना जे आशा वर्कर घेऊन येतात त्यांना परस्पर दुसऱ्या ठिकाणी पाठवतात. तिसरा विषय असा आहे की इथून रिफर झालेल्या ज्या महिला गरोदरच्या केसेस ज्या आहेत ना प्रसूती, त्या जवळपास 25 आहेत. म्हणजे इथून इथं जेव्हा महिला येतात ना गरोदर प्रसूतीसाठी, तर हे डॉक्टर लोक सांगतात आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे टाईम नाही आहे, किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे, आमच्याकडे सुविधा नाही आहे, लाईट नाही आहे, असं नाही, म्हणून ग्रामीणला पाठवतात. तर ग्रामीणना आपल्याला रिपोर्ट दिल्यात अशा 25 आहेत. मग त्याच्यापेक्षा हद अशी झालेली आहे की मी तुम्हाला आता सांगितलं आहे की 108 ह्या वांगणीत होतात, इथं का होत नाही? माझा उद्देश आहे की बदलापूरच्या गरोदर मातांना हे लोक न्याय का देत नाहीत, आरोग्य सेवा का देत नाहीत? हे आपलं जे आहे कर्तव्य आहेत ना, हे कर्तव्य पाळत नाही आहेत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही फुकटाचा पगार घेता सरकारचा, तुम्ही आता झोपा काढा. तुम्ही सरकारला, गोरगरिबांना, आमच्यासारख्या गोरगरिबांना, गरोदर मातांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही, आरोग्य सेवा देऊ शकत नाही. हे डॉक्टर वरती वरती मी जेव्हा प्रश्न विचार हे गोड गोड बोलतील. आजही कुठल्याच प्रकारचं बघा, हे तुम्ही छत बघा, इथं छत आज नाही उद्या 2 वर्षात सगळं कोरडं पडलं. ते वॉशरूमची व्यवस्था नाही आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही आहे, इथं स्वच्छतेचा काही म्हणजे दूरदूरचा काही संबंध नाही आहे. अशात फक्त आठवड्यातून एकच दिवस असा आहे या हॉस्पिटलमध्ये की गरोदर माताची ट्रीटमेंट ठेवल्या जाते. आमचा एवढेच मागणं आहे की 7 दिवस का नाही ठेवू शकत? 7 दिवस का नाही ठेवू शकत? तुम्ही फक्त बुधवारीच गरोदर मातांना ट्रीटमेंट केल्या जाते. हद एवढी झालेली आहे की एक 8 दिवसापूर्वी अतिशय तातडीची प्रसूती होती, पण या लोकांनी नाही केली, ते पाठवली याला जिल्हा उपकेंद्राला. घोरपडे चौकामध्ये त्या महिलेची प्रसूती झाली गाडीमध्ये. अशी परिस्थिती आहे, काही घेणं नाही आहे. गळेला पगार घेतात हे लोक, आपल्या कर्तव्याची निष्ठा राखत नाही आहेत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही झोपा काढा आता.
सरकारी कामात अडथळा आणायचा नाही आहे. मी यांच्याकडनं टोटली माहिती घेतलेली आहे. गेल्या 8 ते 10 8 महिन्यामध्ये इथं फक्त 7 प्रसूती झालेल्या आहेत आणि इथून 25 प्रसूती म्हणजे रिकमेंड केलेल्या, रेफर केलेल्या महिला, गरोदर माता ह्या 25 उपजिल्हा रुग्णालय इथं आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती अशी आहे, खात्रीलायक माहिती अशी आहे, आरोप आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा की इथून ज्या गरोदर माता असतात त्या खाजगी सोनोग्राफी सेंटरला पाठवण्यात येतात की जेणेकरून गोरगरिबाला 25-30 रुपयामध्ये उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी जी होते, पण इथून काहीतरी वेगळी भूमिका त्यांना सांगण्यात येते, भीती दाखवण्यात येते आणि त्यांना खाजगी सोनोग्राफी सेंटरमध्ये पाठवण्यात येते. वांगणीसारख्या छोट्या शहरामध्ये ग्रामपंचायत आहे, तिथं 108 महिला, गरोदर महिलांची प्रसूती केल्या जाते. परंतु इथली परिस्थिती अशी आहे की इथले डॉक्टर लोक आराम करतात, त्यांना कामाच्या बाबतीत कुठलीच आपुलकी नाही आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना आम्ही आज गाद्या देतोय की जेणेकरून झोपा तुम्ही आणि आराम करा. मला कुठल्याच यांच्या शासकीय कामामध्ये अडथळा आणायचा नाही आहे. मी एक 8 दिवसापूर्वी संबंधित या मॅडमला पण भेटलो होतो. त्यांनी मला सांगितलं होतं की आमच्याकडं 9.5 लाख रुपये पाण्याचं बिल पेंडिंग आहे. ते पाण्याचं बिल मी तुम्हाला दाखवतोय. 9.5 लाख रुपये हे पाण्याचं यांचं बिल आहे. पाण्याचं बिल किती आहे काय आहे मला याचं घेणं देणं नाही आहे, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला हे लोक सांगतात की त्यांनी पाण्याची लाईन बंद केल्यामुळं इथं महिलांची प्रसूती होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जेव्हा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला भेटलो, त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्ही कुठल्याच प्रकारचं पाण्याचं कनेक्शन बंद केलेलं नाही आहे. दुसरा विषय असा आहे की मी तुम्हाला हे दाखवतोय, हे बघा.
नागरिकांचं काहीतरी म्हणणं आहे.
बोला सर. टॉयलेट आहे, टॉयलेटची वाईट अवस्था आहे, तुम्ही स्वतःच सांगता. मी तुम्हाला सांगतो या हॉस्पिटलची खस्ता हालत या डॉक्टर लोकांनी करून घेतलेली आहे. 8 वाजता साहेब, 8 वाजता हे 8:30 वाजता, 8 वाजता या हॉस्पिटलला कुलूप लावण्यात येते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं म्हणणं हेच आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची पाण्याची लाईन बंद केली नाही आहे, परंतु हे लोक आदिवासी लोक येतात, गोरगरीब येतात, महिला जेव्हा इथं येतात गरोदर प्रसूतीसाठी तेव्हा त्यांना परस्पर ग्रामीण जिल्ह्याला पाठवले जाते किंवा उल्हासनगरला पाठवले जाते. हे यांची जबाबदारी झटकतात. मी तुम्हाला दाखवतो, मागं बघा या हॉस्पिटलची खस्ता हालत कशी झालेली आहे. या हॉस्पिटलचं प्लॅस्टर अख्खं गेलेलं आहे. काही दिवसापूर्वी या डॉक्टर लोकांना मी भेटलोय की तुम्ही सरकारला या हॉस्पिटलच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचं तुमचं पत्रव्यवहार झालेला आहे की जेणेकरून इथं कुठल्या प्रकारची कमतरता आहे, परंतु त्याचं उत्तर अजून या लोकांनी दिलेलं नाही आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी त्यांना गाद्या देणार आहे, उशा देणार आहे, जेणेकरून तुम्ही झोपा. नाही, सध्या पेशंटची तपासणी ते करतायत. आणि तुमच्या माध्यमातून मी बदलापूर आणि काही आसपासच्या खेड्यागावांना, इथं असलेल्या सगळ्या लोकांना सांगतोय, आठवड्यातून फक्त एकच दिवस इथं गरोदर माताची तपासणी केल्या जाते असं मला बाहेरनं समजलेलं आहे. तो वार असतो बुधवार. पण मी त्यांना विनंती पण केलेली आहे, काय खरं काय खोटं आहे. परंतु बुधवार हा एकच दिवस असतो की इथं गरोदर मातांची तपासणी केल्या जाते, बाकीच्या दिवशी केल्या जात नाही. हा पण राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप आहे. जेणेकरून या हॉस्पिटलच्या डॉक्टरच्या बाबतीत, इथल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रचंड आणि मोठ्या प्रमाणात तक्रारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कानावर आलेल्या आहेत. म्हणून आज आम्ही त्यांना पुन्हा तुम्हाला सांगतो की त्यांना या जबाबदारीतून मुक्त करण्यात यावं, यांची दुसऱ्या जागी तडकाफडकी बदली करून देण्यात यावी या लोकांची, की जेणेकरून या बदलापूरच्या गोरगरिबांना, महिलांना प्रसूती होण्यासाठी, चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळवण्यासाठी इथं दुसरे डॉक्टर देण्यात यावे, ही आमची कळकळीची महाराष्ट्र शासनाला, आरोग्य विभागाला विनंती आहे.